आणखी स्वस्त होणार कर्ज. ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा रेपो दरात RBI कपात करण्याची शक्यता. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. रिझर्व्ह बँकेने यापूर्वी ग्राहकांना दिलासा देत व्याजदरात कपात केली होती. यानंतर सामान्यांच्या खिशावरील ताण थोडा कमी झाला होता. दरम्यान, रिझर्व्ह बँकेला रेपो दरात आणखी कपात करण्याची संधी असल्याचं अर्थ मंत्रालयानं सोमवारी सांगितलं. याचा अर्थ याचं कारण म्हणजे किरकोळ महागाई चार टक्क्यांच्या सरासरी लक्ष्यापेक्षा खूपच कमी आहे. ग्राहक किंमत निर्देशकावर सीपीआय आधारित किरकोळ महागाई फेब्रुवारीपासून चार टक्क्यांपेक्षा कमी राहिली कमी राहिली आहे आणि मे महिन्यात ती दोन पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांच्या सहा वर्षांच्या नीचांकी पातळीवर घसरली होती. मुख्य महागाईचा मुख्य महागाईचा दर अजूनही मंदावलेला आहे आणि एकूण महागाई आरबीआयच्या सरासरी चार टक्क्यांच्या लक्ष्यापेक्षा खूपच कमी आहे, असे अर्थ मंत्रालयाच्या मासिक आढावा अहवालात म्हटलंय. यामुळे रेपो दरात आणखी कपात होण्याची शक्यता आहे. रेपो दर कमी केल्याने गृहकर्ज, कार कर्जासह सर्व कर्जे स्वस्त होतात, ज्यामुळे सामान्य लोकांचा मासिक ईएमआय देखील कमी होतो.